100% प्रभावी असे हनुमान जयंतीला करा काही तोडगे व उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी नक्कीच हे उपाय केल्याने आपले जीवन सुखी, समृद्ध आणि आजार, करिअर यातून आपल्याला नक्कीच मुक्तता मिळते. नंबर 1, हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलामध्ये केवडा अर्पण करा. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारी अडथळे दूर होतात. नंबर 2, जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सेंदूर मिसळून हनुमानजींना लावा, त्यातून आरोग्य लाभ मिळतो. नंबर 3, व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सेंदूर अर्पण करा. नंबर 4, हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते. नंबर 5, आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सेंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा. नंबर 6, जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आले नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन 108 वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. नंबर 7, कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण यांचा कोणताही पाठ करू शकता. नंबर 8, आर्थिक समस्येपासून मुक्त होण्यासाठी, आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानांना शेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या 11 पानावर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रार्थना करावी. नंबर 9, कामातील अडथळे दूर करण्यासाठी याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात 11 काळे उडीद, सेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र यांचे पठण करावे. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. यासोबतच जीवनात सुख शांती राहते. नंबर 10. हनुमानजींची पूजा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मानली जाते. जीवनाशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी अवश्य करा हा उपाय. नंबर 11. मानसिक आजारी व्यक्तीची हनुमान जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर महिन्यातील कोणत्याही मंगळवारी सेवा केल्याने तुमच्या मानसिक ताण तुमचा कायमचा दूर होईल. नंबर 12. हनुमान जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर वर्षभरात कोणत्याही मंगळवारी रक्तदान केल्यास अपघातापासून तुमचे नेहमीच रक्षण होईल. नंबर 13. हनुमान जयंती आणि मंगळवारी ओम क्रीम क्रोम सह भौमये नम या मंत्राचा जप करणे शुभ आहे. जरूर हनुमान जयंती दिवशी तुम्ही जरूर करा. नंबर 14. हनुमान जयंतीला 5 देशी तुपाच्या पोळ्या अर्पण केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळते. नंबर 15. व्यवसाय वाढण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमानजींना सिंदूर रंगाचा लंगोट घाला. नंबर 16. हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावा आणि अपघाती त्रासापासून मुक्ती मिळवा. नंबर 17. हनुमान जयंतीच्या दिवशी गती आणि शक्ती वाढवण्यासाठी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, रामायण, रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. नंबर 18. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. जप झाल्यानंतर हनुमानाला अर्पण केलेल्या गुलाबाच्या हारातील एक फूल तोडून लाल कपड्यात बांधून धनस्थानावर ठेवा, म्हणजेच तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. या उपायाने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर 19. अपघात टाळण्यासाठी हनुमान जयंती आणि नंतर वर्षातून एकदा मंगळवारी रक्तदान केल्यास अपघातापासून दूर राहाल असा विश्वास आहे. नंबर 20. शुभफळ प्राप्त करण्यासाठी, जीवनात शुभता आणण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीपासून प्रत्येक मंगळवारी ओम क्रम क्रॉम क्रॉम सह भौमाय नम मंत्राचा जप करावा. नंबर 21. शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीला हनुमानजींना देशी तुपासह 5 भाकरी अर्पण करावेत. नंबर 22. व्यवसाय वाढीसाठी जर एखाद्या व्यक्तीला व्यवसाय वाढीमध्ये अडचणी येत असतील आणि त्याला व्यवसाय वाढवायचा असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीला सिंदूर रंगाचा लंगोट अर्पण करा. नंबर 23. आकस्मिक संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर अचानक आलेले संकट टाळण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिराच्या शिखरावर लाल ध्वज फडकवा. नंबर 24. नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी 108 तुळशीच्या पानावर रामाचे नाव लिहून त्याची हार बनवून हनुमानजींना अर्पण करा. यानंतर मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचे पठण करा. त्यामुळे पैसा आणि धान्याची कमतरता भासणार नाही आणि नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. नंबर 25. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. हनुमान जयंतीला 11 वेळा सुंदरकांड आणि हनुमान चालिसाचा पाठ केल्याने हनुमानजी भक्ताचे सर्व दुःख दूर करतात आणि आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश करतात. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.